शिक्षकाचा सन्मान करण्याची सद्बुद्धी, सुबुद्धी हे तुम्हा मंडळींना सुचते, यासारखी दुसरी बाकीची गोष्ट या ठिकाणी कुठली असणार नाही. गेली 30 वर्ष शिक्षक म्हणून काम करत असताना 100% निकाल लावण्यासाठी अव्याहतपणे आमची असणारी धडपड, त्या पाठीमागचं सहकार्य आणि चिकाटी, धैर्य, धाडस, एक प्रकारची महत्वाकांक्षा, स्पर्धाशील वृत्ती आणि मुलांना घडवण्याची धडपड जर असेल तर निश्चितपणे आपली दखल घेतली जाते. पण मला या ठिकाणी गाडगे सरांचा त्या वाक्याचा अभिमान वाटतो की या मंडळाने दिलेला पुरस्कार हा माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. माझी किती ओळख आहे बाहेर, माझ्या तालुक्यात किती आहे, माझ्या जिल्ह्यात किती आहे, माझ्या राज्यात किती आहे, फार महत्वाचं नाही. सगळ्यात पहिल्यांदा मला गावात किती ओळखतात आणि त्या पुढे जाऊन माझ्या गल्लीतले लोक मला किती ओळखतात हे फार महत्वाचं आहे. आणि या गावानं चांगली प्रथा आणि चांगला पायंडा या गणपती उत्सवाच्या निमित्तानं या सरांच्या आदर्शत्वाला सलाम करायचा आणि त्यांना पुरस्कार द्यायचा या ठिकाणी पाडला. म्हणून या ठिकाणी शिवगर्जना मंडळाला मी मनापासून धन्यवाद देतो. व्यास बाण हे प्राचीन कवी पंडित, संस्कृत मधलं वाक्य सांगतो, तुम्हाला कळेल असं सांगतो. तान शिक्षयंती सततम हे सदा वाचने रता. हे तीन आद्य गुरु आहेत, वाल्मिकी आहे, व्यास ऋषी आहे, बाणभट्ट आहे आणि या तिघांनी आपले शिष्य तयार केले. आणि म्हणून एवढा मोठा राजा राम, प्रभू राम हा त्या वाल्मिकीच्या झोपडीच्या बाहेर ज्ञानाची लालसा, ज्ञानाची आस घेऊन या ठिकाणी उभा असायचा. गाडगे बाबा कुठे MPhil PhD नव्हते. गाडगे बाबांनी कुठल्या इन्क्रीमेंटची त्या ठिकाणी अपेक्षा केली नाही. पण त्या माणसाचं कीर्तन असं असायचं की श्रोत्यांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालायचं काम हे गाडगे बाबा करायचे. आणि त्यातनं त्यांनी श्रोत्यांना गुरुची महती, गुरुचा मोठेपणा या ठिकाणी समजून सांगायचं काम केलं. तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु हा असतोच. तुमच्या गावाचं कौतुक वाटतं की पवार सरासारखा माझा मित्र, आम्ही स्पर्धा परीक्षेला एकत्र होतो.
अतिशय विद्वान आणि अतिशय हुशार माणूस म्हणून मी आमच्या क्लासमध्ये या पवार सरांच्याकडे बघत होतो की बुद्धिमत्तेचं, गणिताचं माझी जरी काही शंका आली तर या ठिकाणी मी पवार गुरुजींना या ठिकाणी विचारत होतो. एवढी चांगली सज्जन गुरुमंडळी तुमच्या गावाला लाभली आणि त्यातल्या एका हिऱ्याची पारख करून त्याचा सन्मान करायचं काम, त्यांचा सत्कार करायचं काम. कारण सर, सत्कार कोणाचा केला जातो? कर्मवीर अण्णांचं वाक्य सांगतो, रोज एक तरी सत्कृत्य करा, एक चांगलं काम करा. त्याचा अर्थ 99 कामं वाईट करा असं नाही. रोज एक तरी सत्कृत्य करा, तुमचं सत्कृत्य तुमचा सत्कार करेल. आणि मग मी आंबे सरांना गाडगे सरांच्या बाबतीत विचारलं की हा माणूस शाळेत आला की सरळ वर्गात जातो, हा माणूस आपला डबा वर्गात खातो, हा माणूस 24 तासातले जे काय अध्यापनाचे तास असतील हा पूर्ण वेळ आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी खर्च घालतो.